दिनांक 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस मुख्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ बाळी संचलित जिजामाता प्रशाला कोंडीच्या अध्यक्षा माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांच्या प्रेरणेने व संस्थेचे अध्यक्ष सचिन ठोकळ, सचिवा शिल्पाताई ठोकळ यांच्या मार्गदर्शनाने प्रशालेचे मुख्याध्यापक उदय जाधव यांच्या नियंत्रणाखाली प्रशालेचे एकूण 35 विद्यार्थी व प्रशिक्षक सारंग पाटील, विजयकुमार लांडगे पोलिसांचा अभिमान सोहळा पाहण्यात आला. याप्रसंगी श्वान प्रशिक्षण आणि श्वानाच्या कसरती, बॉम्ब शोध कौशल्य सादर करण्यात आले. त्यानंतर पोलीस खात्यातील शस्त्रसंपत्तीची माहिती सविस्तरपणे पोलीस अधिकारी मुजावर यांनी दिली. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पोलीस मुख्यालयाचे पोलीस निरीक्षक शिंदे हे होते. कार्यक्रमात सहभाग घेणे याबाबत पोलीस ग्रामीण मुख्यालयाचे कर्मचारी मुसळे यांनी तसेच तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, सर्व अधिकारी वर्ग आणि इतर कर्मचाऱ्यांपैकी देवकर यांनी परिश्रम घेतले. पोलीस हवालदार देवकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचा खाऊ वाटप केला. महाराष्ट्र पोलीस दलाचे तसेच सोलापूर जिल्हा पोलीस मुख्यालयाचे आणि तालुका उत्तर पोलीस ठाण्याचे मनपूर्वक सप्रेम आभार सारंग पाटील सहशिक्षक यांनी मानले.
दोन्ही कळते का रे? तरी मी हिंदी, कारण कसं आहे की हर हमेशा वेपन के बारे में जब जानकारी दी तो ज़्यादातर उसका इस्तेमाल हिंदी में किया जाता है. फौजी लफ्ज़ों का इस्तेमाल पूरा तर किस में होता है? हिंदी में होता है. लेकिन मैं उसका अनुकरण आपको मराठी में बताऊंगा ताकि आपके ध्यान में जल्दी से और ठीक तरह से आए. मी तुम्हाला पूर्ण ट्रान्झॅक्शन त्याचं हिंदीत न बोलता मराठीतच सांगतो. या वेपनचं नाव आहे 7.62 mm SLR. याचं नाव काय? SLR 7.62 mm. याच्या गोळी, याचा व्यास आहे, या बॅरल दिसतो ना, याच्या गोळीचं माप असतं ते 7.62 एकक असतं ना, त्याचा व्यास आहे 7.62 mm. SLR self loading rifle, शॉर्टकटमध्ये आपण याला SLR म्हणतो. ये गैस से चलने वाला, हवा से ठंडा होने वाला हथियार है. इसका कारगर रेंज 300 गज है. याचा कारगर रेंज किती आहे? 300 गज. आता मीटर आणि गज मध्ये फरक आहे. मीटरपेक्षा गज छोटा असतो, परंतु त्यावेळेस मीटर हे एकक नव्हतं. पूर्वीच्या काळात मीटर एकक नव्हतं, त्यावेळेस गज, मैल, गज आणि मैलावर असल्यामुळे ह्याचं एकक जे आहे ते त्यावेळेस गजावर आहे. जे लेटेस्ट वेपन आले ते मीटरवर आले, पण जे पूर्वीचे वेपन आहे सगळे गजवर आहेत. इसका कारगर रेंज कितना है? 300 गज. 7.62 mm SLR self loading rifle बोलते इसे. ये हवा से, गैस से चलता है, हवा से ठंडा होता है. ये साथ इसकी जो चाल है साधारण समझ के, यानी कसं चालतं हे आम जवान के समझ में आ सकती है. सरळ समजतं त्याला की सगळ्याला कळतं ते वेपन.
अब इसमें कितने राउंड आते हैं? ये समोर जसं मी ज्याला पकडलं तो इसमें राउंड आते हैं, 20 गोलियां आती है. 20. कितनी गोली आती है? 20 गोलियां. एक मिनट में ये पाँच पाँच मैगजीन फायर कर सकती है, यानी 20 गोली, 30 गोली एक मिनट में. ये पूर्ण मॅगझिन एका मिनिटात ते 20 गोळी बसते ना, एका मिनिटात ते संपवतं. SLR automatic आहे, सेमी ॲटोमॅटिक म्हणजे एक वेळ ट्रिगर दाबला की एकच गोळी, एक वेळ ट्रिगर दाबला एकच गोळी. दाबून धरला कायम चालणार नाही. फक्त सेमी ॲटोमॅटिक, एकदा दाबून सोडायचं, फक्त दाबायचं सोडायचं. इथपर्यंत समजतंय? नाव काय आहे याचं? SLR, self loading rifle. कारगर रेंज 300 गज आहे. आता हे बनलं कुठं? ते बेल्जियममध्ये बनलेलं आहे. DJ शेव नावक ह्याचा शास्त्रज्ञ होता. DJ शेवे नामक शास्त्रज्ञ इसको बनाया है. मिसाल के तौर पर 1939 से 1945, दुसरे महायुद्ध के दौरान. दुसरं महायुद्ध कधी झालं? तर 1939 ते 45 या दौरान ही रायफल तिकडं बनलेली. कुठं? बेल्जियममध्ये. लेकिन इंडिया में 1965 में आ गई. भारतात कधी आली? 1965ला आपल्या भारतात यायला चालू झाली. आता भारतात आपल्याकडे तीन ठिकाणी बनते, वेस्ट बंगाल, त्रिचनापल्ली आणि जबलपूर. जबलपूर कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये येत आहे. त्रिचनापल्ली वेस्ट बंगाल, इच्छापूर म्हणून आहे. असं तीन ठिकाणी भारतात हे वेपन बनतं आपल्या तिकडे. भारतात तीन ठिकाणी बनतं. परंतु दुसऱ्या महायुद्धानंतर हे बनलं कधी? 1939 1945च्या दरम्यान हे बनलं कुठं? बेल्जियममध्ये स्टार्टिंग. इंडियात कधी बनायला चालू झालं ते? 1965 नंतर. आता आपल्याकडे तीन ठिकाणी बनते SLR इंडियामध्ये. आधी इंडियामध्ये नव्हते बनत, बाहेर बनत होते. एक साधारण जवान हा कुठल्याही फ्लॅट रेजिड, आता प्लेन ग्राउंड आहे ना हे, त्या ग्राउंडवर याचा फायर एकदम असरदार होतो. समोर जो दिसतोय प्लेन ग्राउंडवर फायर करतोय, याच्यावर इथं बॉम्ब असतं, हे त्याने बसवायला की ट्यूब लॉन्चिंग असतं की त्याच्यावर बॉम्ब सेट करून बी फायर करू शकते. यानी ट्यूब लॉन्चर लगाकर भी इसके साथ फायर किया जा सकता है. परंतु अशा प्रकारचं वेपन जर दिसलं तर तुम्हाला काय लक्षात येईल? ते हे SLR आहे. याची मॅगझिन बघा, हे वेपनचं मॉडेल बघा. जास्त डीपमध्ये जास्त हँग नाही करणार नाही मी, फक्त मॉडेल बघा कसं आहे. त्याला SLR म्हणतात. म्हणजे असं वस्तू जर काही दिसली तुमच्या लक्षात पाहिजे की बंदूक आहे आणि असं SLR आहे. याला बॅरल म्हणतात, हे पकडायला कॅरिंग हँडल म्हणतात, ही मॅगझिन असतंय, इथं असतो ट्रिगर, ही ट्रिगर दाबलं, ही दाबली की गोळी फायर होती. हे पकडायला पिस्टल ग्रीप. या मॅगझिनमध्ये 20 गोळ्या बसतात. किती गोळ्या बसतात त्या मॅगझिनमध्ये?
20.
20 गोळ्या बसतात. याला SLR म्हणतात. 1965ला आपल्याकडे बनायला चालू झाली. भारतामध्ये तीन ठिकाणी बनते. याच्यापेक्षा जास्त का डोक्यावर लोड घेऊ नका, फक्त SLR आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.